मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह अनेक मंत्र्यांची उपस्थिती. यासोबत आमदारांनी भरलेल्या हॉलमध्ये सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठेंनी सोलापूरचे प्रश्न जोरदारपणे मांडले आहेत. संपूर्ण बैठकीत कोठे हे सर्वात जास्त वेळ बोलले असल्याची माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह इतर मंत्र्यांसमोर कोठे यांनी तब्बल दहा मिनिटे सोलापूरच्या प्रश्नांवर भरभरून मांडणी केली. या चर्चेत त्यांनी सोलापूरच्या तेरा महत्त्वाच्या कामांबाबत मागणी सादर केली. झालं असं की आज पश्चिम महाराष्ट्र विभागातील भाजप आमदारांची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत मुंबईत पार पडली. या बैठकीला सोलापूरचे आमदार देवेंद्र कोठे, सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख, समाधान आवताडे हेही सहभागी झाले होते. बैठकीत बोलताना आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापुरातील I T park, पूर्व भागात शासनाचे नवे सुपर स्पेशालिटी रुग्णालय, भटक्या विमुक्त जातींसाठी चाळीस हजार घरकुलांची योजना, मुंबई आणि तिरुपतीसाठी थेट विमानसेवा, शहरात शंभर ई बस सुरू करणे यासह शहराच्या विकासाशी संबंधित तेरा कामांची मागणी जोरदारपणे केली. या मागण्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका घेत तत्वतः मंजुरी दर्शवली असून सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाचे संकेत दिले आहेत.